जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केला तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिले तुम्हीच ना. मच्छिंद्रादियती प्रवृत्त केले जन उद्धाराया तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरताया गुरु तुम्हीच ना. वालोन्मत पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान करी शूरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करवी भोजन पंचाळेश्वर तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरिनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पीठापुरु गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधने वेद वंदोनी जननी सुखविले तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जन्मोद्धारा आश्रय घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदोनी तीर्थ गमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळीची व्यथा हरोनी विप्र सुखविले तुम्हीच ना. बेल उपटुनी विप्र दिधला हेम कुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिले भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेच्या पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जीवा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अवतरा संगमी आले गाणगापूर गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममूर्ती सगमी रथानी अनुष्ठानी रस तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता मध्याद्रिमठी तुम्हीच ना. ब्रह्म राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरले मठी तुम्हीच ना. वांज म्हैशीचे दुधविले फुलविले दुष्ट काष्ट गुरु तुम्हीच ना.
नंदी नमा कुष्ठा केला दिश्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूपा दाऊनी कुमसी प्रामी तुम्हीच ना. अगणित तिथले धान्य कापुनी शूद्रा शेती गुरु तुम्हीच ना. रत्नाईचा कुष्ठ दवडीला तीर्थे वर्जनी तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिना तुम्हीच ना. भास्कर हस्ते वार सहस्रा भोजन दितले तुम्हीच ना. निमिष मात्रे तत्तुत केला श्रीशैल्याशी तुम्हीच ना. सायन देवा काशी यात्रा दाखविले गुरु तुम्हीच ना. भांडाळा मुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. 60 वर्षी वांजेशी दितले कन्या पुत्र ही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहूरचाही सतीपती उठोनी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यौवन राज बनोनी उद्धरिले गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरलिये वतले तुम्हीच ना. कंदळीवनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दुःख ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूड परी अगिन करिली तुम्हीच ना. आत्मचिंतने रमवा निशिदिनी दीनानाथा गुरु तुम्हीच ना.